नमस्कार मंडळी, आज आमच्या नावली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतच्या वतीनं व ग्रामस्थांच्या वतीनं सेवार्थ सेवाभावी संस्थेच्या मी हार्दिक स्वागत करतो. आज आमच्या गावामध्ये 2 दिवसापूर्वी एका 30 ते 35 वर्षाच्या महिलेचा हृदयविकाराच्या झटकेने मृत्यू झाला. त्या महिलेला दोन मुलं येतं, दोन मुली येतं. एका मुलीचं लग्न झालं, एका मुलीचं लग्न राहिलं. अर्ध्यावर संसार टाकून एक गावात त्या महिलेमुळे गावात एक खूप मोठी शोककळा निर्माण झाली. त्यामुळं आम्ही असा निर्णय घेतला की लोकांच्या आरोग्याची तपासणी करून पुनश्च अशा घटना घडू नये, कोणाचा संसार अर्ध्यावर तुटू नये, याकरता आम्हाला दोन म्हणजे खूप वाईट वाटलं त्या घटनेचं आणि त्यातून आपण काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही केला आणि या संस्थेचे संचालक रविभाऊ जाधव यांच्याशी संपर्क साधून त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. असे आपण गावामध्ये विकास नेहमीच करत असतो, राजकारण नेहमीच करत असतो, पण याच्या व्यतिरिक्त लोकांच्या आरोग्याची काळजी जर प्रत्येक सरपंचांना ग्रामपंचायतनं घेतली तर खूप चांगलं होईल आणि होणारे जे आरोग्यासाठी धोके येतं ते टळतील. पुनश्च एकदा या सर्व टीमचं मी स्वागत नावली ग्रामपंचायततर्फे स्वागत करतो व त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर जाधव, संस्थापक अध्यक्ष, सेवार्थ चॅरिटेबल ट्रस्ट, वाशिम. आज खूप दिवसानंतर गावामधून एक सरपंच, आदर्श सरपंच कसा हवा याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्यासमोर बसलेले माजी सरपंच तसेच आत्ताचे सरपंच, माजी सरपंच तुळशीदास नितनवरे आणि आताचे सरपंच गजाननराव बाजड. 2 दिवसाआधी आजचा जे आरोग्य शिबिर आहे ग्राम नावली, तालुका जिल्हा वाशिम, तर या गावामध्ये 2 दिवसाआधी काही हार्ट अटॅक, हृदयविकाराने 2 जणांचं निधन झालं होतं. त्यांना पहिले सर्वात पहिले भावपूर्ण श्रद्धांजली. या निधनामध्ये निधन झाल्यामुळे थोडं गावावर शोककळा पसरली आणि त्यामध्ये आदर्श सरपंच तसे माजी सरपंचांनी एक आरोग्य जनजागृती म्हणून एक चांगला निर्णय घेतला की गावातल्या सर्व लोकांचं रक्त तपासणी करून येणाऱ्या काळामध्ये असा जो काही घटना घडली ही इतर कोणासोबत घडू नये, हे खूप चांगला आदर्श विचार यांनी मांडले आणि त्या विचारांना सहमत करून आम्ही आज सेवार्थ व माऊली पॅरामेडिकल कॉलेज वाशिम यांची सर्व टीम इथे येऊन आम्ही गावामध्ये रक्त तपासणी शिबिर केलं. सांगायचं थोडक्यात की राजकारण खूप बघितलं, बट आदर्श व्यक्तिमत्व कसं असावं, म्हणजे काय की कुणाच्या राजकारणामध्ये बरेच सरपंच बघितले की राजकारणासाठी काही करतात, पण एक लोकांच्या आरोग्यविषयकचा विचार घेऊन त्यांच्या शरीराचा व आरोग्याचा विचार करून असे काही कॅम्प ऑर्गनाईज करण्यासाठी पुढाकार घेतला, ही खूप मोठी विचारधारणा प्रत्येक सरपंचाने जपली पाहिजे. आणि प्रत्येक गावामध्ये असे हेल्थ अवेअरनेस प्रोग्राम, सरकारमान्य लॅबोरेटरी किंवा इतर काही संस्थेमार्फत आरोग्य जनजागृती अभियान राबवून लोकांना आरोग्याविषयी जनजागृती करून त्यांना आपल्या शरीराची काळजी कशी घ्यावी, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये किंवा भविष्यामध्ये अचानक हृदयविकार किंवा मधुमेहासारख्या ज्या काही जीवघेण्या गोष्टी असतात त्या होणार नाहीत. त्यासाठी गावोगावी असे प्रोग्राम राबवणे खूप गरजेचं आहे. त्याकरिता आम्ही सेवार्थ व सेवार्थची टीम तुमच्यासोबत नेहमी व तुमच्या गावकरी मंडळीसोबत नेहमी सदैव तत्पर राहील. असेच विचार व असेच मनोकामना तुमची प्रत्येक पावलोपावली गावकऱ्यांना मिळत राहो. तसेच माजी सरपंच यांना आमच्या सर्व टीमकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. सरपंच, एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.